माहेश्वरी प्रगती मंडळ दौंड तालुका तसेच जैन सकल समाज तसेच तमाम दौंडकर यांच्या वतीने आज भैरवनाथाला अभिषेक घातला जातो. सत्तर वर्षापासून पवारांच्या नेतृत्वाखाली दौंडमध्ये आज जगात मंत्रिमंडळ स्थापन झालं नव्हतं, पण आज योगायोगाने कुल घराण्याकडून तिसरी टर्न यशस्वीरित्या पार पडलेली आहे. तर आम्ही नाथाला साकडं घातलेलं आहे, पांडुरंगाला साकडं घातलेलं आहे की या दौंडकरांवर आपण न्याय मिळवून द्यावा. की आजपर्यंत आमच्यावर अन्याय झाला आहे. फडणवीसांनी दिलेला शब्द पहिल्या वर्षी ते म्हणले होते आमदार म्हणून पाठवा, आम्ही मंत्री करून पाठवू. यावर्षी म्हणले तुम्ही पंधरा हजार मतं द्या, मी कॅबिनेट दर्जा देईन. तर त्यांनी त्यांचे शब्द पाळावे आणि दौंडकरांना मंत्रिमंडळ स्थापन करून द्यावं ही इच्छा तमाम दौंडकरांची आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दौंड शहराचे ग्रामदैवत काळभैरवनाथ माता जोगेश्वरी च्या मंदिरात आदरणीय लोकप्रिय आरोग्यदूत आमदार ज्यांनी तीन वेळा निवडून येऊन हॅट्रिक केली आणि त्यांना मंत्रिपद मिळण्यासाठी हा महाअभिषेक आम्ही आज रणवीर व्यायाम मंडळ, जैन सकल संघ, सर्व व्यापारी व सर्व ग्रामस्थ, माता जोगेश्वरी माता मित्र मंडळाच्या वतीने, सर्व ग्रामस्थांच्या वतीने आम्ही हा अभिषेक घालून सागडे घालत आहोत आणि आमच्या दादांना काही करून यावेळेस मंत्रिपद मिळावं अशी आमची सर्व ग्रामस्थांची, दौंड तालुक्याच्या जनतेची, तमाम जनतेची इच्छा आहे. आणि त्यासाठी मागील आता प्रचाराच्या दरम्यान जो उहापोह झाला होता त्यात आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी देखील दुसऱ्यांदा राहुल दादांना आम्ही मंत्रिपद तुम्ही आमदार म्हणून पाठवा, मी तो त्यांना मंत्रिपद केल्याशिवाय पाठवणार नाही अशी ग्वाही दिलेली आहे. आणि आम्ही सर्वजण त्याच्या वाट बघत आहोत आणि निश्चितच आमच्या दादांना यावेळेस मंत्रिपद मिळावं अशी आम्ही सर्व ग्रामस्थ, सर्व तालुक्यातील तमाम जनता वाट बघत आहे. तरी काही करून भैरवनाथाला आम्ही पुन्हा एकदा सा सागडे घालून महाअभिषेक करतोय की दादांना मंत्रिपद ह्या वेळेला मिळालंच पाहिजे आणि दौंड तालुक्याचा जो राहिलेला अनुशेष आहे, जो विकास आहे हा झाला पाहिजे. यासाठी आम्ही पुन्हा एकदा सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आज जमलेलो आहोत.